नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार हरभऱ्याचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार हरभऱ्याचा बाजार भाव. पण पंधरा एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार हरभऱ्याचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार हरभऱ्याचा बाजार भाव. पण पंधरा एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार हरभऱ्याचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कशी आहे हरभऱ्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती आणि हरभऱ्याचा शिल्लक साठा किती आहे आणि कोणतं ते अनुकूल कारण आहे की ज्यामुळे आपल्याला पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के हरभरा वाढताना दिसणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, यंदाच्या वर्षी देशामध्ये हरभऱ्याची लागवड कमी झाली, यामुळे हरभरा उत्पादनात प्रचंड घट यावर्षी दिसत आहे आणि असं मानल्या जात आहे की पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत हरभऱ्याच्या पुरवठ्यामध्ये प्रचंड घट दिसणार आहे. शिवाय सरकारकडे शिल्लक साठा हरभऱ्याचा जास्त नाही आणि तुरीचे बाजारभाव वाढत आहेत, यामुळे सुद्धा हरभऱ्याच्या बाजारभावाला आधार मिळणार आहे. सध्या जो हरभऱ्याचा भाव पाच हजार दोनशे ते पाच हजार पाचशेच्या दरम्यान दिसत आहे, ही भाव पातळी वाढून हरभऱ्याचा बाजारभाव पाच हजार सातशे ते पाच हजार आठशे पर्यंत आपल्याला पंधरा एप्रिल नंतर येताना दिसणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण पंधरा एप्रिल नंतर हरभऱ्याची विक्री करावी का थांबावं? तर माझं मत आहे की आपण पाच हजार सहाशे, पाच हजार सातशे अथवा पाच हजार आठशेचा हरभऱ्याचा बाजारभाव आपणास मिळाला तर इथं पंचवीस टक्के हरभऱ्याची विक्री करा, बाकी पंच्याहत्तर टक्के हरभरा येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा, कारण भविष्यात हरभऱ्याच्या भावात येणार आहे प्रचंड तेजी, ज्यामुळे होऊ शकतो आपला फायदा. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.